नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी माहूरगड येथील आमचे प्रतिनिधी सदानंदपुरी यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की माहूर तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटपास सुरुवात. घरकुल लाभार्थ्यांनी मानले शासनाचे आभार. या ठिकाणी पाहू शकता, लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप करण्यात येत आहे. यावेळी आमदार भीमराव केराम यांनी लाभार्थ्यांना दूरध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. यावेळी तहसीलदार किशोर यादव, नायब तहसीलदार डॉक्टर राजकुमार राठोड, सरपंच रुक्माबाई RK, भाजपाचे तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, भाजपाचे अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुने, उपसरपंच बाबाराव चौधरी, विलास पाटील चौधरी, प्रकाश गायकवाड, किशनराव मारबते, नंदकुमार जोशी, विजय आमले, हर्षदीप दीक्षित, अविनाश भोयर, विनायक मुसळे, शेख इम्रान, जितू चोले, शेख मोईन, घरकुल लाभार्थी बंडू शेवाळे, शुभम भवरे यांचेसह मोठ्या संख्येने लाभार्थी उपस्थित होते. आपण पाहू शकता या ठिकाणी मार्गदर्शन करते वेळेस व घरकुल लाभार्थी जमा झालेले आहेत. माहूरगडाच्या तालुक्यातील हा कार्यक्रम चालू आहे. या ठिकाणी तहसीलदार किशोर यादव सरांनी या ठिकाणी लाभार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.